कणगी नावाचा प्रकार असायचा. मग ते कणगी कसं, एक तर एक बांबूनी विणलेली कणगी असायची, ती बाहेर असायची आणि एक वाड्याच्या आतमध्ये किंवा राजवाड्यामध्ये असायची की जी भिंतीमध्ये चिणलेली असायची. पण त्याच्यात पद्धत अशी एवढी चांगली होती, हवा खेळती राहावी, धान्य खराब होऊ नये म्हणून ती साधारण 20 फुटाच्या किंवा वाड्याच्या उंचीच्या किंवा त्यापेक्षा जास्त अशा त्या असायच्या आणि बाहेरूनच त्याला ते धान्य वरच्या मजल्यावर पोचवायचे, कणगीत भरायचे आणि खालती एक छोटा दरवाजा असायचा, जेवढं पाहिजे तेवढं धान्य काढून घ्यायचं आणि वर्षभर त्याच्यात साठवणूक व्हायची. आणि त्याच्यातूनही त्याच्यात जर धान्य खराब झालं तर ते धान्य काढून महाराज कोळ्यांना द्यायचे, कोळी लोकांना, की मासोळीला खायला, मासोळीचं फिडिंग म्हणून. आणि मग त्या मासोळ्या विकून किंवा मग त्याचं बार्टर व्हायचं तेव्हा, की तुम्ही आम्हाला मासोळ्या द्या, आम्ही तुम्हाला अजून काही देतो, अशा पद्धतीने. आणि अशा टाईपचं ते धोरण होतं तेव्हा.